तो बघ बेंडूक केवढो. भारी येता. चिकन टाकायचंय आणि मस्तपैकी सर्व. तर मंडळी बघा, फायनली कड इलेलो आणि हय वाज मी टेस्ट करून बघतोय, कारण टेस्ट करणं ह्या इम्पॉर्टंट असता. एक नंबर, एक नंबर, भारी झाला मंडळीनो चिकन. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी अनंत चाळके Jhalak Kokanchi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी, आता सध्या आमच्याकडे लावणीचे दिवस चालू झाले आहेत, म्हणजे पावसांवाईज उत्साह तो घेतला ना, म्हणजे पाऊस नाही आहे सध्या. तर आता त्या व्हिडिओमध्ये आज आपण काढणी म्हणजे तरवो कसो काढलो जाता आणि त्याचबरोबर लावणी कशी केली जाता, मे बी या दोनवला एकाच व्हिडिओत दाखवीन. तर बघूया. माका तर शेतीची खूप आवड असा, म्हणून मुंबईवरून आम्ही खास करून मी, सुजित, आयुषी तिघंजणं आम्ही येतावच गावा. आयुषी बघा चलता पुढे, थोडे नांदगावात गेलेला, कारण आज चिकनचं पण बेत हा. काही काकी वगैरे आल्या आहेत मदत करायला आपल्याला, तर त्यांच्यासाठी चिकन वगैरे बनवायचं आहे. माझ्या पायाला थोडीशी काच काच लागली आहे, त्यामुळे बघू मला शेतात जाता येणार नाही, बट जेवणाची जबाबदारी मी घेऊ शकतो. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये कोणकोणती मजा मस्ती येते. तर चला मग व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. तर बघा मंडळी, पाटाक पाणी बघा किती झाला, खूप सारा पाटाक पाणी येईल धरणाचा, म्हणजे तळ्यासून पाणी येतं आमका. आणि सुजित इकडे पाणी पितोय आणि पप्पांनी ट्रॅक्टर धरलाय. आणि ओ नानी, काय म्हणता, मजेत ना? अगदी टायमार काच लागली. पाय बघा मंडळी नो, सॉक्स घालून येलं आणि पिशवी बांधलं. आणि इकडे सर्व मंडळी तरव काढतात, थोड्या वेळात दाखवतोय जवळून तुमका. आणि आमचा भारी काढता. तर मंडळी, बाकीच्या मंडळींचा नाश्ता तर झालो, आता मी वाईट नाश्ता करतोय. शेतात नाश्ता करूची ना मजा काय वेगळीच असता. ही मजा तुमका खायच्या हॉटेलात भेटणार नाही ना खायच्या ह्याच्यात. हा भाकरीवर दे चला, बस एक भाकरी बस झाली. बघा मंडळी नो, स्पेशल आमच्या व्हाळातले आणि नदीतले मासे आहेत, एकदम भारी तुकडा काढल्याने. थोडा तुम्ही. तर मंडळी नो, नाश्ता करतोय, नाश्ता करू घ्यावा. नाश्त्यासाठी असं स्पेशल भाकरी आणि सुकाट. सुकाट म्हणजे व्हाळातले मासे आहेत. आमचं क्यू असा तुम्ही बघितलाच असाल. तर आता वाजले आहेत साधारण 11 आणि मी जातो, नाश्ता सगळ्यांचा झाला आहे, तर मी आता जातोय घरी, कारण आज जेवणाची जी काय जबाबदारी आहे ती माझ्यावरती असणार आहे. तर चला जाऊया घरी. तर मस्त.
तर मंडळी आता चिकन साफ करून झालेलं आहे, त्याला बारीक करून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी थोडी हड्डी होती ती पण बाजूला काढलेली आहे रश्श्यासाठी. आणि कांदा आहे, कोथिंबीर थोडीशी कापून घेतली आहे आणि हे टोमॅटो आणि लसूण आणि मिरची याची पेस्ट बनवून घ्यायची एक आणि आपल्याला फोडणीला द्यायची आहे. तर पेस्ट बनवून घेतो सगळ्यात आधी. तर मंडळी आता सर्व तयारी झालेली आहे, टोप पण ठेवलं आहे, टोप पण गरम झाला आहे. तर आता मी चिकन सुका ही रेसिपी दाखवणार आहे, ती पण माझ्या हातची. तर मंडळी या ठिकाणी बघा खडा मसाला आहे, तर सगळ्यात आधी फोडणीला मी खडा मसाला देणार आहे आणि त्याच्यानंतर पुढच्या स्टेप तुम्हाला दाखवत जाईन. तर या फोडणीमध्ये खडे मसाले टाकणार आहे. तर आता कांदा भाजलेला आहे, तर आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे आला लसूण पेस्ट, जे की तर फोडणी शिजेपर्यंत या ठिकाणी आपल्याला मसाला काढून घ्यायचा आहे. तर 1 चमचा लाल मसाला मी घेणार आहे, 1 किंवा 1.5 चमचा लागेलच, पण सध्यासाठी थोडासा मी 1.5 चमचा घेतो. त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद हा फोडणीसाठी आपल्याला द्यायचा आहे. त्याच्यानंतर हा आहे भाजका मसाला, तो पण याच्यामध्ये टाकायचा आहे कलर येण्यासाठी. तर त्यानंतर आपल्याला ही जी टोमॅटोची प्युरी बनवलेली म्हणजे टोमॅटोची पेस्ट बनवलेली ती पण आपल्याला फोडणीला द्यायची आहे. तर आता आपली फोडणी होती ती व्यवस्थित भाजून झालेली आहे. तर याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत हे जे मसाला काढलेला मसाला टाकायचा आहे आणि त्याला मस्तपैकी सर्व मिक्स करून भाजून घ्यायचं आहे मसाल्याला. मसाला थोडासा कमी होईल त्यामुळे थोडासा मसाला नंतर टाकणार आहे. तर आता ग्रेव्ही बनलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला चिकन टाकायचं आहे आणि मस्तपैकी सर्व एक व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सर्व चिकनला ग्रेव्ही लागली पाहिजे अशा प्रकारे सर्व परतून घ्यायचं आहे. मसाला थोडा कमी पडणार आहे, थोड्या वेळाने टाकू आपणच. तर चिकन व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला झाकण मारून थोडंसं पाणी सुटण्यासाठी ठेवायचं आहे. 2 चमचे मीठ टाकलं आहे. आता थोडंसं झाकण मारतो आणि पाणी सुटण्यासाठी ठेवतो. तर आता 15 ते 20 मिनिटानंतर चिकनला व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे आणि थोडंसं 1-2 तांबे आपण त्याच्यामध्ये पाणी पण टाकणार आहोत. 1 तांबे अजून पाणी टाकतो, म्हणजे टोटल 2 तांबे यामध्ये पाणी टाकतोय. हे आपण खोबरं याच्यामध्ये ॲड करणार आहोत. परत एकदा शिजवायला ठेवायचं. छानपैकी आपलं चिकन होणार आहे. थोडंसं चिकन मसाला टाकणार आहोत 2 पॉकेट.
तर मंडळी बघा, फायनली कड इलेलो हा आणि हय वायत मी टेस्ट करून बघतोय, कारण टेस्ट करणं ह्या इम्पॉर्टंट असता. एक नंबर, हा हा हा, एक नंबर मंडळी झाला चिकन. वाटत नाही मी केलंय, बट मीच केलंय, कारण व्हिडिओ तर बनवलंय मीच ना, त्याच्यामुळे मीच केलंय. आणि अशी रेसिपी ना तुम्ही नक्की ट्राय करा, एकदम भारी असा नंबर भन्नाट चिकन झालं, लय भारी. ग्रेव्ही तर एक नंबर लागता. तर आता याच्यावरती कोथिंबीर मारताय आणि मग त्यांका बघून येतोय सर्व मंडळी शेतात जा. हा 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 हा, लय भारी. थोडीशी कोथिंबीर टाकताय, एक नंबर भारी झाला मंडळीनो चिकन. कधी बनवलंही नव्हतं एवढ्या 10 माणसाचं जेवण, पण आज करूक लय मजा मस्ती वाटली, कारण पाय बरो नाही ना माझं, पाया कात लागली. एक नंबर झालेला चिकन आपला आज. तर आता ह्याच्यावरती झाकण मारतलं आहे आणि ठेवतलं आहे आणि लगेच जाऊन येऊया शेतामध्ये. तर चला मंडळी, जेवण वगैरे करून झाला आणि हे बघा मॉप काम केलंय नेहमी. अरे पेटावलाच नसता तुम्ही, चार चार कोपरे लावून झाले आणि हा एवढं तरू अजून काढूचा असा. जोर मारलास, ही माणसं वाढली तेव्हाच. आणि खय दोघा जण, चार माणसं सांगलेली होती, दोनच इली. गो खय गेले हो बाबूनी? घराकडे काय करता? येणार होतो ना, भारी केलास गे, जोर मारलास. चला चला, जेवण झाला, मस्त की चिकन बनवलंय. तर मंडळी आता मस्तपैकी जेवण झाला, एकदम भारी चिकन झालेला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं चिकनची रेसिपी, ती पण माझ्या हातची, आणि त्याचबरोबर शेतीची काय कामे सगळे दाखवता नाही आले, चिखल वगैरे कसं करतं, त्याच्यानंतर लावणी कशी करतात, काढणी कशी करतात, पण नेक्स्ट व्हिडिओ तुमका नक्कीच दाखवतोय. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यावा, सोयीन राहा. बाय बाय मित्रांनो, टेक केअर.